मुंबईमध्ये मे महिन्यात बरसला 107 वर्षातला विक्रमी पाऊस, तर 1918चा विक्रमही या पावसानं मोडला. मुंबईत मान्सून दाखल, भारतीय हवामान विभागाची अधिकृत घोषणा. आज सकाळपासूनच तुफान पावसाला सुरुवात. मुंबई मेट्रो 3 ला पहिल्याच पावसाचा फटका. वरळी भुयारी मेट्रो स्थानकामध्ये शिरलं पाणी. नुकसानग्रस्त मेट्रो स्थानकाची आदित्य ठाकरेंकडून पाहणी. काम पूर्ण झालं नव्हतं तर उद्घाटन केलंच कशाला, सरकारला प्रश्न. मुंबईमध्ये लोकलच्या चर्चगेट आणि मरीन लाईन स्थानकादरम्यान स्फोट. विद्युत वाहिनीवर झाड पडल्यानं शॉर्ट सर्किट. मुंबईमध्ये पावसाची तुफान एंट्री. किंग सर्कल, हिंदमाता, वाकोल्यात पाणीच पाणी, तर पुढचे काही तास पावसाचा जोर कायम राहणार. मुंबईतल्या कोस्टल रोड परिसरामध्ये मुसळधार पाऊस, तर पश्चिमी द्रुतगती महामार्गावरील वाहतूक संथगतीनं सुरू. पावसाचा जोर वाढल्यानं जुहू चौपाटी पर्यटकांसाठी बंद. चौपाटीवर पोलिसांसह लाईफ गार्ड तैनात. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीच्या खेडमधील जगबुडी नदीला पूर इशारा पातळी गाठल्यानं प्रशासन अलर्ट मोडवर. बारामतीमध्ये 5 दिवसात 314 मिलीमीटर पाऊस. पिंपरीमध्ये निरा डावा कालवा फुटला. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरग्रस्त भागाची पाहणी, तर कांदा पिकाच्या नुकसानीचीही केली पाहणी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.